हो, लोकांनी सांगायचं बेल आयकॉनवर क्लिक करायला, त्याची नोटिफिकेशन जातात तुम्हाला.
माहिती आहे.
मग ते सांगतच नाही.
आले का? So hello guys, welcome to my live. आज मी परत लाईव्हला जॉईन झाली आहे. तर <coughs> ज्यांना कोणाला लाईव्हला जॉईन व्हायचं असेल तर पटपट होऊन जा आणि जे काही बोलायचं असेल ते आपण कमेंटमध्ये बोलू शकतो. तर या म्हणजे मी तर काही नाही म्हणा विशेष वगैरे असं काही बोलायला नाही आले, मी फक्त टाइमपास काहीतरी करायला आली. टाइमपास म्हणजे तसं नाही आहे, व्हिडिओमध्ये टाइमपास नाही आहे, बट 2-3 दिवसापासून माझेवाले शॉर्ट्स व्हिडिओ पण मी नाही टाकू शकत आहे. दोन नाही 2 दिवस झाले, म्हणजे काल आणि आज. हां, तर नाही टाकू शकत आहे म्हणून मी ते त्याचं कवरिंग इकडे करत आहे लाईव्हला येऊन, जेणेकरून व्हिडिओ अपलोड होत राहिले पाहिजे म्हणून. तर लवकरात लवकर जॉईन व्हा आणि मग आपण काहीतरी बोलूया. उद्याला तर नाही होणार माझेवाले. हाय खुशाल सर. तर उद्याला तर नाही होणार माझेवाले अजून परत शॉर्ट्स वगैरे टाकणं. तर मी म्हटलं चला तोपर्यंत काही ना काही करायचं, कारण का घरात काम चालू आहे आमच्यावाल्या साफसफाईचे, तर त्याच्यामुळे ते शक्य होत नाहीये माझ्याच्याने बनवणं. बनवायला तर कसे पण बनवता येते, पण असं वाटतं मग जाऊ दे राहू दे सध्याचं काय, कशात पण कसं पण बनवण्यात काही फायदा नाहीये ना, त्यामुळे मग मी थोडीशी थांबूनच राहिली. कुठून आहात? यवतमाळमधून सर.
नंदुरबार.
तर सर्वांना माहिती आहे मी यवतमाळमधूनच आहे. तर जेवढी कोणी माझ्या लाईव्हला आहे तर मी आहे आत्ता यवतमाळमध्ये आणि हमेशा मी यवतमाळमधूनच राहते, कारण इथेच माझं घर आहे आणि इथेच मी हमेशा राहते. तर त्यामुळे रोज मला हाच क्वेश्चन येते म्हणून मी आज सांगत आहे. हो सर, माझं जेवण झालंय, तुमचं झालंय का?
आणि बऱ्याच जणांना कदाचित लाईव्हचं हे नोटिफिकेशन नसेल येत, तर माझं बेल आयकॉन सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉन लावा. नाही नाही नाही, थंडी वगैरे नाही आहे, थोडंसं वातावरण थंड आहे आणि मला थोडंसं सर्दीचा खोकल्याचा त्रास आहे, म्हणून मग मी तसं घेऊन बसले आणि वरून फॅन चालू आहे. अच्छा,
ते मी फेकून देईल, ते फेकून देईल.
तर हा म्हणायचं असं होतं की माझ्या सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करून राहा, जेणेकरून तुम्हाला माझीवाली जेव्हा केव्हा मी लाईव्ह किंवा जेव्हा केव्हा मी माझेवाले व्हिडिओज टाकू तर <laughs> तेव्हा तुम्हाला ते व्हिडिओज भेटून जाईल. कारण का असं बरेच जणांना माहिती नसते की लाईव्ह कधी चालू झालाय. बाबा त्याने नसते पियायचं मा पाणी. फॅनला बंद करायला घरामध्ये अजून बाकीचे पण आहेत ना, छोटीशी मुलगी वगैरे आहे, त्यामुळे मग तिला वगैरे गरमी होईल ना, म्हणून ना फॅन चालू आहे आणि मच्छर त्रास जास्त देतात.
मला करून देते प्लीज.
काय करून देऊ तुला?
यम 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 यम.
अगं राहू दे ग सनू.
यम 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 अजून यम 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 अजून मी करते ना असे.
काय आहे? नाही, तू नाही करू, तू छोटा बेबी आहे ना. अरे बापरे, रुसला सानू, सानू रुसला, सानू रुसला, पळाला. तर सर्वांचे जेवण वगैरे झालंय का? आणि मेसेज का बरं येत नाहीये? खूप कमी मेसेज येत आहे. मला मेसेज वगैरे आले तर मग मी थांबते, नाही तर मग मी चालते. पटपट मेसेज करा, कारण का मला स्क्रीनवरती वगैरे मेसेज वगैरे दिसत नाहीये सध्या तरी. आणि मला हा प्रश्न कंटिन्यू का असतो, तुम्ही कुठून बोलता, तुम्ही कुठून बोलता, तुम्ही कुठून बोलता? आणि रोजच्या लाईव्हला नवीन येतात, मला नवीन रोज दिसते कोणी कोणी, जुने तर काही तेवढे नाही दिसत मला, पण रोज रोज माझ्या लाईव्हला नवीन नवीन असतात. तर सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का नवीन नवीन असतात ना, म्हणून मी परत सांगते की सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा नक्कीच, कारण का तेव्हाच तुम्हाला माझेवाले नोटिफिकेशन पण मिळेल. आणि मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेल तर ते सुद्धा तुम्हाला समजून जाईल. आणि लाईव्हला आली का सहसा बहुतेक समजत नाही ना, त्याच्यामुळे सांगत आहे. कारण का मी कधी पण येते, असं काही टायमिंग वगैरे तर ठरवून नाहीच आहे माझावाला. तर मी कधी पण मला वाटलं तेव्हा लाईव्हला येते किंवा टायमिंग वगैरे पाहून खाली वेळ असला तर मी लाईव्हला होऊन जाते. आणि सहसा हा मनात आला तेव्हाच, असं काही विशेष नाहीच आहे. कुठे कधी काही जर झालं, समजा आता मी व्हिडिओ नाही टाकू शकली तर मग व्हिडिओ तर टाकणं असते ना, कारण का ते तर असते यूट्यूबचं एक रूल, जेणेकरून आपलेवाले जे आहे वॉच बघणारे तर ते आपल्या व्हिडिओला हे नाही झाले पाहिजे, त्यामुळे ते टाकावं लागतं. तर त्यामुळे मी लाईव्ह करत असते. तर सो लाईव्हला माझे सपोर्ट करत चला खूप खूप सारा, आणि होईल तेवढं शेअर करत चला. आत्ता पण तुम्ही माझा लाईव्ह शेअर करू शकता जर करायचं जर असेल तुम्हाला तर. मी पण करू शकते, असं काही नाहीये, पण मला करायचं नसते. काय झालं ग तुला? तर मेसेज का नाही येते, करा ना प्लीज. एकट्याने काय बोलायचं सांगा बरं. चला वॉच करणारे फक्त वॉच करत आहे आणि बस. मॅसेज तर सुद्धा काही वाटत नाहीये जेवढं काही येणार वगैरे म्हणून. तर वातावरण वगैरे छान आहे इकडे, तिकडे तुमच्याकडे वगैरे कसं आहे? हाय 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 भाऊ, पंकज भाऊ. अच्छा अच्छा, तसं काही सांगायचं का? बरं बरं, तसंच सांगावं लागेल आता, कारण का मला हा रोजचा प्रश्न असतो की मी कुठून बोलते कुठून बोलते, आणि मला समजत पण नाही रोज रोज काय. आणि प्रत्येक 2-3 मेसेज झाले का मग तोच असते प्रश्न की कुठून बोलताय. तर प्रत्येकाला यवतमाळ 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 असं सांगण्यापेक्षा असं वाटते <laughs> आता असं सांगत जावं लागेल घरून बोलताय ना. घरातून आहे म्हणा, ते सर्वांना दिसत पण आहे ना. मग अजून काही असं नको व्हायला की थोडीशी उद्धट आहे मुलगी वगैरे असं होते ना, म्हणून मी तेवढं नॉर्मलच बोलायला बघते.
काय म्हणता मग अजून? तर काय मेसेजेस वगैरे दिसत तर नाहीये. हो सर, ते ना प्रॉब्लेम आहे नेटचा, काहीतरी इश्यू आहे. आणि हा आजच नाही, काल पण असंच होतं. काल तर डायरेक्टली व्हिडिओ थांबला होता, तर ते होते राहू राहू. नेट प्रॉब्लेम आहे तो वाला. नेटमुळे होतंय तसं. आणि मला समजत पण नाही की माझा आवाज क्लिअर येत आहे किंवा व्हिडिओ कटत आहे वगैरे, कारण का मी जसं दिसत आहे तसं होते. आणि कधी कधी जर खूप जास्त जर स्टॉप झाला तर मग मला ते समजते, कारण का ते पूर्णपणे असं रिकनेक्टिंगचं दाखवते, त्यामुळे मला ते समजते की आता काहीतरी मेजर प्रॉब्लेम झाला आहे किंवा काहीतरी जास्तच मोठा आहे जेणेकरून दिसतच नाहीये व्हिडिओ कोणाला, स्टॉप झाला असं. पण असं नॉर्मली जर चालतं चालतं किंवा असं चालू आहे तर मग तेवढं मला समजते की व्हिडिओ चालू आहे, पण कटत आहे आवाज किंवा व्हिडिओ थोडासा कट होत आहे तर हे नाही समजत मला. Hello hello. हो हो, जेवण झालंय माझं. तुमचं झालंय का जेवण? काय नसेल तर सांगू नकोस. ते मला कसला राग आला? यवतमाळ यवतमाळ म्हणत आहे मी, यवतमाळची आहे असंच म्हणायचं आहे ना, तर मी तेच सांगत आहे ना की प्रत्येकाला मला मेसेज येतो तर मी रागामध्ये नाही सांगत, मी सर्वांना नॉर्मलच सांगत असते. आणि याच्यात राग येण्यासारखं तसं पण काहीच वाटत नाहीये मला. आता नॉर्मली जर कोणी विचारलं, मी फक्त याच्यासाठी म्हटलं की मला दोन दोन मेसेजच्या नंतर मग मला तेच सांगावं लागते ना, म्हणून मी नॉर्मलमध्ये म्हटलं. राग आला असं वाटलं का तुम्हाला? माझ्या चेहऱ्यावरून वाटत आहे कसा मला राग आलाय म्हणून? मला नाही वाटत आहे.
राग येणाऱ्याचा चेहरा थोडंसं काहीतरी वेगळंच असते सर. सर आहे, मॅडम आहे, जे कोणी आहे, तर राजूच आहे ना, तर त्याच्यामुळे ते राग असा नसतो येत. राग येणारवाल्यांचे चेहरे, डोळे वगैरे खूप जास्त वेगळे असतात बरं. आणि असा काही खूप मोठा भयंकर असा प्रश्न विचारला गेलेला नाही जेणेकरून मला असा की राग येईल म्हणून. असं काही गैरसमज वगैरे करू नका, राग वगैरे. Hi Gopal sir.
मी अशी निरडी दिसत आहे.
हं? हा ठीक आहे, तेच तर वाटते का राग आल्यासारखं, तसं वगैरे काही नसते ना. राग नाही, मी फक्त एक म्हटलं असं नॉर्मलमध्ये की हा राग येण्यासारखं काही आहे काय ग? हॅलो हॅलो दीदी, तुमचं जेवण झालंय का? हो हो, हॅलो म्हटलं होतं सर मी तुम्हाला. हाय हॅलो. हो, माझं जेवण झालंय. बघा हो आता कोण, राजू सर, हे बघा डबल मला परत तोच मेसेज आलाय, म्हणून मी यासाठीच म्हटलंय. यवतमाळमधून आहे सर मी.
मग तुझ्या जवळच तर आहे.
हा प्रश्न मला कंटिन्यू असतो म्हणून मी यासाठीच म्हटलं होतं, बाकी दुसरं काही नाहीये.
मॅडम.
हम्म. नाही, माझं ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाहीये, पण तुमचेच काहीतरी गैरसमज होतात ना, तर त्यांनी सरांनी मला म्हटलं की राजू सरांनी की राग आलाय म्हणून. राग वगैरे तसं काही नाहीये. तुमचं मिसअंडरस्टँडिंग नको ना व्हायला म्हणून. मला एक समजत नाही, मला लाईव्हचं टायमिंग चुकत आहे की काहीतरी वेगळंच चुकत आहे, काहीतरी वेगळंच होत आहे. कारण का मला असं वाटते की कदाचित या टायमिंगला करेक्ट होऊन जाईल, या टायमिंगला करेक्ट होऊन जाईल. Hi sir. तर म्हणजे पाहिजे असे येत नाही लाईव्हला म्हणून म्हणत आहे मी. बाकींच्या लाईव्हला असे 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 भरपूर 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 सारे असतात आणि माझ्या लाईव्हला खूपच कमी असतात. तर असं वाटते कधी कधी. हो हो, जेवण झालंय सर माझं. आणि येत का बरं नाही? चला. उफ, पागल होते बा. एकटे एकटं बोलू बोलू. हम्म हम्म, ते दिसतच आहे ना, म्हणून तर म्हणत आहे मग मी. हम्म.
सहज आहे ती.
सर्वच झालंय आता, बहुतेक संख्या कमी झाली आहे खूप सारी लाईव्हची. आणि मागे मागे चांगले येत होते लाईव्हला, आता काय प्रॉब्लेम झालाय मला कदाचित समजलंच नाहीये. कारण का येता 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 न येत ना मग खूपच जास्त लोकसंख्या कमी होते. पावभाजी खायला येऊ? काय सर, आता जाऊ द्या, घरचं जेवण झालंय माझं आलं. आणि आता तुम्ही कुठे आहे काय एवढ्या दूर काय यायचे, तुम्हीच खाऊन घ्या, जाऊ द्या.
आई.
हाय.
काय देऊ डॉल? काय म्हणते ग?
माझे हजबंड काय करतात? तुम्हाला कोणत्या अँगलनी माझं मॅरिड झाल्यासारखं वाटत आहे? <laughs> टिकली नाहीये बघा, कानातली नाहीये बघा, हातात पण नाहीये.
डॉल देऊ.
लग्न नाही झालंय माझं, मी अनमॅरिड आहे. लग्न झालं असं तर एवढा वेळ कुठे सर? की रोज रोज या लाईव्हला लाईव्ह करा. नाही नाही, सॉरी वगैरे काही नाही असं.
ती पण घालते.
कोणतं आहे सर तुमचं गाव? गावाचं नाव पण कमेंट करा ना. मिसळ पाव, पावभाजी, अजून जे काही आहे ते. कोणत्या गावावरून आहात तुम्ही? म्हणजे एवढ्या दूर आमचं येणं होते की नाही ते पण सांगू ना.
मराठवाडा.
हो, आता माहिती नाही कोणत्या गावचे आहेत तर. बोलवत तर आहे पण तुम्ही गावाचं नावच नाही सांगत आहे.
तिकडेच मिसळ पाव वगैरे असते.
आपल्याकडे पण असते ना.
हो का?
आता भेटते ना, बऱ्याच ठिकाणी भेटते. हाय हॅलो करतात आणि जातात, असं का करतात? राहत चला ना कंटिन्यू शेवटपर्यंत राहत चला. किती दिसतंय?
स्क्रोल कर थोडी.
स्क्रोल करू?
हा, मेसेज नाही तर मेसेज जो येत नाही.
नाही. येत आहे का?
हा.
अच्छा, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे का अजून परत? काही प्रॉब्लेम वगैरे आहेत का थोडेसे काही? अच्छा, जुन्नर, जुन्नर
वरचा असते.
शिवनेरी किल्ला. तुम्ही कुठे राहता? यवतमाळ सर. तुम्ही बोलत नाहीत, नाही तर कसं चाललं ना ते प्रॉब्लेम काय चाललं ना? माझं ना काहीतरी नेट प्रॉब्लेमचा, नेटचा इश्यू काहीतरी होत आहे. तर तुमचे मला एक तर मला मेसेज खूप लेट येत आहे आणि काहीतरी प्रॉब्लेम होत चालला, अटकत अटकत येत आहे आणि बहुतेक तसंच काहीतरी दिसत पण आहे. आत्ता मला हे आले थोडंसं आणि आत्ता स्क्रोल केलं त्याच्यानंतर थोडेसे मेसेज आले तुमचेवाले 2-3 आत्ताचे, नाही तर मेसेज पण नाही दिसत आहे. तर त्यामुळे मग थोडंसं हे होऊन जाते की काय बोलायचं. मेसेज जर दिसले तर माणूस कंटिन्यू बोलते मेसेजवरती. हो हो सर, जुन्नर माहिती आहे. तालुका आहे ना? पण तिकडे कधी येणं नाही झालंय. हा, तेच माहितीये मला, पण तिकडे वगैरे कधी काही असं येणं नाही झालेलं आहे. तुम्ही प्रॉपर आहात का जुन्नरचे?
येत आहे का मग आता? होत आहे का व्यवस्थित?
Don't
अरे बाबा.
हो, सध्या आहे.
<laughs> अमरप्पा हाय कर इकडे. इकडे येऊन कर हाय.
Hi.
बस.
Hi.
Hello,
Hello.
good evening.
Good evening.
काय म्हणता, जेवण झालंय का सर्वांचे?
Yeah.
तू टिकली का नाही लावत? कारण का अनमॅरिड आहे मी आणि मला सहसा जास्त आवडत नाही ना टिकली वगैरे, म्हणजे आवडते असं नाहीये, पण असं कुठे या या जायचं राहिलं तर, आता घरीच राहते दिवसभर, म्हणून मग नाही लावत मी टिकली वगैरे. मुलगी माझ्या बहिणीची आहे सर. कारण का मग अजून मी माझी म्हणणार आणि मग माझी आई मला परत ओरडणार, त्यामुळे आधी सांगून दे की मुलगी माझ्या बहिणीची आहे.
One, 1, 2, 3. One ice.
म्हण ना तूच म्हण.
दिसत आहे का व्यवस्थित? होत आहे का? मला पण नाही समजत आहे.
नाही.
काहीतरी प्रॉब्लेम असेल आहे ना? काही प्रॉब्लेम असेल तर सांगा तसं. समजत नाही आणि काही नाही आणि काही नाही.
त्याच्यात इकडे नको टाकू उडी, इकडे टाक. इकडे काहीच नाही आहे, इकडे ब्लँकेट आहे.
काय झालंय? काही प्रॉब्लेम आहे का? मेसेज नाही ते कोणाच्या की मेसेज करतच नाहीये कोणी.
नाही, बाय डॉल बाय डॉल नाही करत मग तू रडते.
चला आता तर काय रोज रोज येऊन असं वाटते. ओ सर, आता तर हा तर मला आता कधी कधी असं वाटते माझा लाईव्हचा विषय झाला की काय तर.
बाय.
जेव्हा केव्हा होईल ना सर, मी नक्की सांगेल. फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन्स प्रेस करून ठेवा, म्हणजे जेणेकरून माझे जेव्हा केव्हा व्हिडिओ येईल तर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. आणि त्यासोबतच मग हा सुद्धा जे तुम्ही आता म्हटलंय मला, तर पॅराग्राफ करते काय म्हटले ते नाही सांगत, तर तो पण जेव्हा केव्हा होईल तर तेव्हा मी नक्कीच कळवणार. तुम्हाला माहीत पडूनच जाणार की कधी होणार, काय होणार, कसं होणार, कोणाशी होणार, सर्व प्रश्नाचे उत्तर तेव्हाच. अजून कशाला काहीच नाहीये.
ते बघ कशा कशात ते पेचकस टाकते, काय काय करते.
V O V O.
ए दणका देते मी. पाली येते तू. अरे झालाय का प्रश्न विचारून? लास्ट सांगा, नक्की सांगा. काय नक्की सांगा, कधी करणार आहे ते नक्की सांगा. आता खरं खरं सांगायचं तर अजूनपर्यंत काहीच नाहीये, सिरियसली काहीच नाहीये. म्हणजे घरच्यांनी अजूनपर्यंत काही पाहुणे पाहायचं वगैरे अजून मला गेले नाही किंवा कोणी आले पण नाहीये पाहायला वगैरे, असं काहीच नाहीये. तर आता काय सांगायचं आहे ते होईल तेव्हा. योगच नाहीये सध्या माझ्या लग्नाचा. सर्वांना हाच प्रश्न आहे, पण का बरं आहे हे मला पण नाही माहिती अजून. रोजच्या लाईव्ह मध्ये माझ्या रोज, काल पण मी लाईव्हला बसली होती तर मला सर्वांनी हाच प्रश्न केला होता. कोणी कोणी तर स्थळ पण आणत होते आणि कसा पाहिजे ही सुद्धा विचारत होते. होईल तेव्हा सांगू बाबा. आता आता सध्या तर काही आहे नाही तसं. कसलं काहीतरी झालं.
Mommy, we are mommy, boo, boo, la la la, now, mommy, it's you.
आता आज पण काही एवढे हे नाही दिसत आहे.
My
तर चला मी लास्टची 4 मिनिट वाट बघ तुमचे मेसेज वगैरे येण्याची. आले तर बोलू, नाहीतर मग मी चालली जाते, कारण का बस आपला हा एवढाच टायमिंग आहे. आणि इच्छा तर असते की खूप सारे जण यावं लाईव्हला. एक वेळ झालं होतं तसं की खूप सारे जण आले होते आणि असं मेसेज वगैरे कमेंट वगैरे असं वाचायला वेळ नव्हती मिळत. बस तसंच यायला पाहिजे, तसेच जॉईन व्हायला पाहिजे, पण तुम्ही जॉईन होत नाही तेवढ्या संख्येने किंवा तेवढे जास्त येत नाही, तर मग कसं ना त्रास पण येते. मग असं एकटं एकटं बसून बसून बोर पण होते आणि जास्त मेसेज नाही आले तर काय बोलायचं हे पण नाही समजत, कोणत्या विषयावर बोलायचं ते पण नाही समजत. तर त्यामुळे रोज जॉईन करत चला. रोज नाही म्हणजे असं जेव्हा केव्हा येईल मी लाईव्हला तेव्हा जॉईन करत चला आणि भरपूर साऱ्यांनी जॉईन करा. कमसे कम नाही तर माझ्याला तर बघा 5000 सबस्क्रायबर्स आहे ना, तर 5000 मधले 1000 पण नाही येत यार. काय म्हणजे तुम्ही फक्त सबस्क्राईब केलाय, video बघायचे नाही, फक्त सबस्क्राईब करून ठेवलाय की गलतीने झालाय मला कधी कधी ते पण नाही समजत.
For boy, O N O O N N R R E
तर बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल की मी कधी लाईव्हला वगैरे येते तर. आणि प्लीज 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 माझ्या लाईव्हला जॉईन करत चला.
U U U
आणि खूप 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 सारा सपोर्ट करत चला. चला सोडा, जाऊ द्या. तर सर्वांना गुड नाईट. आणि नवीन जे कोणी असेल लाईव्हला आत्ता बघत किंवा जे कोणी समोर बघणार असेल रेकॉर्ड झालेला व्हिडिओ, तर सर्वांना चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि बेल आयकन नक्की प्रेस करा, कारण का त्याच्यावर ते जर नसेल तर मग तुम्हाला माझे व्हिडिओ कधी काय झाले ते नाही समजणार म्हणून.
आंब्याच्या
काय
आंब्याचे आंब्या
लाईक नाही केलाय का? लाईक करून घ्या. शेवट शेवटचे शेवट शेवटचे 2 मिनिट्स लाईक करून द्या please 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 please.
आंब्याच्या. 1 2 3.
1 minute, 1 minute, 1 minute. Good night, good night सर्वांना, गुड नाईट. झालाय तर मी पण जाते. शुभा बाय. झालाय का? मी माझी टायमिंग कंप्लीट करून जाते, जिचा की फायदा तर होणार नाहीये, पण तरी पण सुद्धा. बॅक बॅक जायचं विचार चालू राहते आणि मग अजून थांबून जाते. So bye.